जय वाल्मिकी, जय रघुजी, जय आदिवासी. नुकतंच काल नागपूर येथे ॲडव्होकेट गणेश सोनवणे साहेब यांनी कोळी कॉमा ढोर या विषयावरती एक याचिका दाखल केली होती. या याचिकेदरम्यान कोर्टाचा निकाल हा आदिवासी कोळी जमात बांधवांच्या विरोधात लागल्याचं समजतं. हा निकाल समस्त महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधवांसाठी खूप गंभीर आणि चिंतेचा विषय आहे. कोर्टात गणेश सोनवणे सारखा मोठा वकील हारतो कसा, हा देखील चिंतेचा विषय आहे. ते पुराव्याअभावी हरले असं त्यांचं प्राथमिक मत बाहेर पडलं आहे. जर तुमच्याकडे पुरावेच कमी होते गणेश सोनवणे साहेब, तर आपण असला उद्धटपणा केला तरी कशासाठी? समस्त महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधवांची ही लढाई आहे, कुणा एकाची नव्हती आणि त्या लढाईचे तुम्ही ठेकेदार नव्हते, हे लक्षात ठेवायला पाहिजे होतं तुम्ही. कोणी तुम्हाला परमिशन दिली? उठसूट संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमात बांधवांच्या वतीनं जाऊन कोर्टात लढण्यासाठी तुम्ही एवढे मोठे झालात? तुमच्यासारखे अनेक अभ्यासक आहेत, त्यांनी हा अट्टाहास आजवर केला नव्हता. का केला नव्हता? कारण की विषय नाजूक आहे आणि या नाजूक विषयाला त्या नाजूक पद्धतीनंच तसं हाताळायला हवं होतं. परंतु आपण फक्त श्रेय लाटण्याच्या नादात आणि खूप मोठे वकील आहात हे दाखवून देण्याच्या नादात संपूर्ण आदिवासी कोळी जमात बांधवांच्या गंभीर प्रश्नाला आणखीन गंभीर करून ठेवला आहे. आता याची किंमत संपूर्ण महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधव त्याच पद्धतीने मोजल ज्या पद्धतीने माधुरी पाटील प्रकरणात आगरी कोळी बांधव त्याची किंमत मोजत आहे. आता झालं, यानंतर आदिवासी कोळी जमात बांधवांचा हा जो काही प्रवास होता, संघर्षमय लढा होता, हा लढा आता इथेच खंडित होतो की काय याची भीती वाटायला लागली आहे. भीती तर याच गोष्टीची पण वाटायला लागली आहे, कारण की समाज बांधवांमध्ये आता विभिन्न प्रकारच्या चर्चा चालू आहेत. कोणी म्हणतं की गणेश सोनवणे साहेब आदिवासी मंत्रालयाकडून मॅनेज झाले असू शकतात, कोणी म्हणतं की गणेश सोनवणे साहेबांनी जाणून बुजून केस हारलेले आहे. हे असे भिन्न प्रश्न समाज बांधवांमध्ये आता निर्माण होत आहेत. मी त्या खोल प्रश्नाकडे जात नाही किंवा त्यांनी उपस्थित केलेल्या त्या तुमच्यावरती ज्या प्रश्न आहेत त्याच्याशी मी सहमत पण नाही, त्या आरोपाशी मी सहमत नाही. फक्त तुमच्याकडे एकच विनंती आहे, तुम्ही आज उच्च न्यायालयात ही केस हारलात, आता ही केस सर्वोच्च न्यायालयात घेऊन जाऊन सुप्रीम कोर्टात घेऊन जाऊन तिला कसं जिंकता येईल आणि ती कसं समाज बांधवांसाठी ही केस आता सुलभतेनं त्याचा निकाल आणता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावा. अन्यथा आदिवासी कोळी जमात बांधव तुम्हाला माफ करणार नाही, कारण की तुम्ही कुणाचाही विचार न घेता स्वतःला जे योग्य वाटतं त्याच पद्धतीनं तुम्ही या केसमध्ये पडले होते. आता तुमच्याकडंच ते दायित्व आहे की तुम्ही जा सो सर्वोच्च न्यायालयात, सुप्रीम कोर्टामध्ये आणि आदिवासी कोळी बांधवांचं हे जे काय तुम्ही गणित बिघडावून ठेवलं आहे ते गणित दुरुस्त करून आणा. अन्यथा गणेश सोनवणे साहेब, या गंभीर विषयाची आपल्याला उत्तरे द्यावीच लागतील. समाज बांधव तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला याचा जाब विचारेल. जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय आदिवासी.